shrirampur नगरपालिका निवडणुकीच्या रणधुमाळीत प्रभाग क्रमांक पंधरामध्ये मोठा राजकीय ट्विस्ट पाहायला मिळाला आहे. उमेदवारी अर्ज छाननीच्या वेळी ऐनवेळी भाजपाचा अधिकृत एबी फॉर्म नाकारला गेल्याने भाजपाच्या प्रबळ दावेदार दिपाली मोरगे यांनी आता अपक्ष म्हणून निवडणुकीच्या रिंगणात उतरण्याचा निर्णय घेतला आहे. विशेष म्हणजे हा लढा त्या राज्याचे महसूल मंत्री नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि माजी खासदार सुजय विखे पाटील यांच्या नेतृत्वाखालीच लढणार असल्याचे त्यांनी जाहीर केले आहे.
आमदार साहेब राधाकृष्ण विखे पाटील साहेब, माननीय माजी खासदार सुजयदादा विखे विखे पाटील साहेब यांनी जो विश्वास मोरगे कुटुंबियावर दाखवला होता, पण काही तांत्रिक अडचणीमुळं माझा माझा मी जो ए बी फॉर्म जोडला होता पक्षाला, तो माझा ए बी फॉर्म रद्द करण्यात आला. आणि काही जे माझे विरोधी उमेद माझ्यासोबत जे उमेदवार होते भारतीय जनता पार्टीचे, ज्यांना उमेदवारी लागत होती, त्यांनी मला आम्हाला नाकारण्यात आलं. पण त्यांनी मला नाकारलं त्याचं कारण बी असं होतं, त्यांनी त्यांनी खूप रडगाणं केलं. ते कुठं रडले, काय झालं काय झालं सगळ्या गोष्टी या मोरगे वस्तीला जनतेला माहिती आहे. रडून काढून काय निवडणुकी होत नाही. आम्ही आता लढणार नाही, आम्ही तर आता भिडणार आहोत. आम्ही या जनतेला सामोरं जाणार आहोत. आम्ही एक मत मागणार आहोत. आम्ही भारतीय जनता पार्टीसोबत राहणार आहोत. मी माझ्या पत्नीसाठी एक मत आणि एक नगराध्यक्षपद आणि एक नगरसेवकासाठी आम्ही मागणार आहोत. पण एक गोष्ट तुम्हाला सांगतो, जे नामदार साहेबांनी आमच्यावर विश्वास दाखवला होता त्या विश्वासाला तुम्ही तडा जाऊन द्यायचा नव्हता. जो विश्वास आम्हाला दाखवला होता त्या पक्षाचं तुम्ही स्वागत करायचं होतं की तू यांना मोरगे कुटुंबियाला जी उमेदवारी दिली होती ती आम्हाला मान्य आहे, पण तुम्हाला ती आता मान्य नसेल त्याचं काही नाही. विठ मंदिरात जो विठ्ठल आहे तो विठ्ठल आम्हाला पूजनीय आहे, पण त्याच्या आजूबाजूला जे भडवे आहेत त्याचं आम्ही मान्य करत नाही, त्या भडव्यांना आम्ही पूजवत नाही. आम्हाला जो विठ्ठल मान्य आहे ते आमचे नामदेव नाम माननीय आमदार राधाकृष्ण विखे पाटील साहेब, त्यांच्यासाठी आम्ही सदैव लढणार आहोत. या मोरगे वस्तीच्या विकासासाठी कचऱ्याचे प्रश्न असतील, पाण्याचे प्रश्न असतील, गटारीचे प्रश्न असतील, रस्त्याचे प्रश्न असतील, स्ट्रीट लाईटचे प्रश्न, हे सगळे प्रश्न घेऊन हे मोरगे कुटुंबीय या जनतेला सामोरं जाणार आहेत आणि नेहमी आम्ही या जनतेसाठी काम करणार आहोत. फक्त एकच सांगतो, या मोरगे वस्ती सगळ्या परिवारानं या मोरगे कुटुंबियाला साथ द्यावी आणि जो नामदार साहेबांनी तो विश्वास आपल्याला दिला होता, जी प्रेरणा दिली होती, जी ताकद दिली होती, जी शक्ती दिली होती, जो छत्रपती शिवाजी महाराजांनी सांगितलं होतं की लढायचं थांबायचं नाही, तूच प्रेरणा घेऊन आपण सुद्धा या निवडणुकीत जाणार आहोत सामोरे. सर्वांना सर्वांना एकच विनंती आहे, मला साथ द्या. हे बघ, हा पक्षाने दिलेला मला ए बी फॉर्म आहे, तोही माझा ए बी फॉर्म काढून घेण्यात आला. कुठली तांत्रिक तांत्रिक अडचण आली मला तेही माहीत नाही, पण मी नामदार साहेबांचा जो आदेश येईल त्याचं मी उल्लंघन करणार नाही.
जय हिंद, जय महाराष्ट्र.
दिपाली मोरगे या भाजपाकडून प्रभाग पंधरामधून इच्छुक होत्या. मात्र छाननीच्या वेळी तांत्रिक कारणास्तव किंवा राजकीय गणितांमुळे पक्षाचा एबी फॉर्म नाकारला गेला. यामुळे मोरगे यांच्या उमेदवारीवर प्रश्नचिन्ह निर्माण झाले होते. मात्र माघार न घेता त्यांनी अपक्ष म्हणून लढण्याचा धाडसी निर्णय घेतला आहे. या निवडणुकीत एक वेगळेच राजकीय समीकरण पाहायला मिळणार आहे. दिपाली मोरगे यांनी स्पष्ट केले आहे की त्या भाजपाचे नगराध्यक्षपदाचे उमेदवार श्रीनिवास बिहाणी यांना पूर्ण पाठिंबा देतील. मात्र प्रभागातील नगरसेवक पदासाठी त्या स्वतंत्रपणे लढतील. त्यामुळे ही लढत मैत्रीपूर्ण असणार की बंडखोरी याकडे सर्वांचे लक्ष लागले आहे. पक्षाने तिकीट नाकारले असले तरी नामदार राधाकृष्ण विखे पाटील आणि सुजय विखे पाटील यांनी माझ्यावर आणि माझ्या कुटुंबावर जो विश्वास दाखवला आहे तोच माझ्यासाठी महत्त्वाचा आहे, अशा भावना दिपाली मोरगे यांनी व्यक्त केल्या.
दीपाली गणेश मोरगे. मी आपल्या मोरगे वस्तीवरनं अ, आपल्या प्रभाग पंधरामध्ये महिला उमेदवार म्हणून अ, आपली निव उमेदवारकी करत आहेत. तर आपल्या अ, आपल्या भारतीय जनता पार्टीने मला आपलं लायबल सीट असं दीपाली गणेश मोरगे यांना धरलं होतं, तर त्यांनी आपल्याला त्यांची उमेदवारी दिली होती. साहेबांनी, आपल्या नामदार साहेबांनी विश्वास दाखवला, सुजयदादा विखे यांनीही आपल्यावर विश्वास दाखवला आणि त्या विश्वासाला आम्ही पात्र आहोत. पण आपल्या उमेदवारी ए बी फॉर्म लावूनही ती कॅन्सल करण्यात आली, त्याबद्दल काही खंत नाही आहे. माझ्यासोबत ही सगळी जनता आहे, ह्या माझ्या महिला भगिनी आहे, ह्या माझ्यावर विश्वास ठेवून अप अपक्ष निवडणूक लढण्यासाठी मला प्रबळ देत आहे. त्यामुळं मी त्यांच्या विश्वासाला तडा जाऊ देणार नाही. मला त्या आहेत माझ्यासोबत. तर मी अ, ना नामदार साहेबच्या अ, मार्गदर्शनाखाली मी ही अपक्ष निवडणूक लढत आहे.
जनतेच्या पाठबळावर आणि विखे पाटलांच्या आशीर्वादाने आपण ही निवडणूक नक्कीच जिंकू, असा विश्वास त्यांनी व्यक्त केला आहे. आता प्रभाग पंधरामध्ये भाजपाच्या अधिकृत उमेदवार पुष्पलता हरदास विरुद्ध अपक्ष उमेदवार दिपाली मोरगे असा थेट आणि चुरशीचा सामना रंगणार आहे. विखेंना मानणारा वर्ग कोणाच्या पारड्यात वजन टाकणार यावरच या प्रभागाचे भवितव्य ठरणार आहे. याविषयी SNEWS MARATHI वाहिनीने घेतलेला स्पेशल रिपोर्ट.